नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. shravanmahina सुरू झाला आहे. या महिन्यातील सोमवार हा शिवशंकराला समर्पित मानला जातो. यामुळे श्रावणात प्रत्येक सोमवारी शंकराची खास पूजा अर्चा आणि अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात आपल्यापैकी अनेक जण उपवास धरतात. तुम्हाला देखील महादेवाला प्रसन्न करायचं असेल तर त्यांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करू शकता. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवाराला श्रावण सोमवार असे म्हटले जाते. या दिवशी महादेवाचे भक्त उपवास करतात आणि महादेवांची पूजा करतात. यंदा 4 श्रावणी सोमवार आले आहेत. सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांचे दर्शन घेणे, व्रताचा भाग म्हणून उपवास करणे, पांढरा पोशाख प्रदान करणे आणि दान देणे अशा स्वरूपाचे आचार या दिवशी केले जाते. काही जण या काळात निर्जल vrat देखील करतात व प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. पहिला सोमवार 28 जुलै रोजी शिवामूठ तांदूळ आहे, तर दुसरा सोमवार 4 ऑगस्ट शिवामूठ तीळ आहेत. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट शिवामूठ मूग, तर चौथा सोमवार 18 ऑगस्ट रोजी शिवामूठ जवस आहे. hindu धर्मात श्रावण महिन्यात अतिशय महत्त्व दिलं जातं. या महिन्यात प्रत्येकजण महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो. श्रावणात महादेवाची भक्ती केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. शिवाय शिवभक्तीमुळे घरात आणि जीवनात सुखसमृद्धी येते. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात संपूर्ण शिवभक्त श्रद्धेने विविध धार्मिक कार्यामध्ये लीन होतात. महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. तसंच महादेवाला त्यांच्या आवडत्या वस्तू प्रसाद म्हणून अर्पण करतात. तुम्ही देखील श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल तर महादेवाला काही प्रसाद अर्पण करू शकता. मध. श्रावण महिन्यात शिवलिंगावर मध अर्पण करणं खूप चांगलं मानले जाते. याला मधु अभिषेक म्हणतात. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान शिवाला मध अर्पण केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हणतात. दही. दही हे भगवान शिवाला अर्पण केलेल्या मुख्य वस्तूंपैकी एक आहे. श्रावणी महिन्यात शिवलिंगाचे दह्याने स्नान घालू शकता. असं म्हटलं जातं की यामुळे जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि आपत्ती दूर होण्यास मदत होते. दूध. बहुतेक लोक महादेवाला दूध अर्पण करतात. श्रावण महिन्यात शिवलिंगावर दूध अर्पण केल्यास जीवनात सकारात्मकता वाढते असं म्हटलं जाते.
बेलपत्र. श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावं असं म्हटलं जाते. देवी पार्वती बेलपत्रांमध्ये वास करते म्हणून बेलपत्र भगवान शिवाला खूप प्रिय आहेत. तूप. महादेवाला गाईचं तूप अर्पण करणं देखील शुभ मानले जाते. गाईचे तूप अर्पण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि महादेवांचे आशीर्वाद मिळतात. रव्याची kheer. श्रावण महिन्यात तुम्ही रव्याची kheer बनवून महादेवांना अर्पण करू शकता. देशी तूप, सुकामेवा, साखर आणि रव्यापासून तयार केलेली स्वादिष्ट kheer महादेवांच्या आवडत्या नैवेद्यापैकी एक आहे. मालपुहा. बडीशेप, रवा, खोवा, दूध आणि केळापासून तयार केलेला मालपुहा भगवान शिवांचा आवडता नैवेद्य आहे. श्रावण महिन्याच्या एखाद्या सोमवारी मालपुहा तयार करून महादेवांना खास प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. साबुदाणा kheer. दूध, साखर, सुकामेवा आणि साबुदाण्यापासून तयार केलेली स्वादिष्ट साबुदाणा kheer तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता. तसंच साबुदाणा kheer श्रावणी सोमवारच्या उपवासासाठी बनवून देखील प्रसाद म्हणून ती वाटू शकता. मखाणा kheer. मखाणा, साखर, सुकामेवा, दूध यांच्यापासून तयार केलेली सात्विक मखाणा kheer देखील महादेवांना अर्पण केली जाऊ शकते. महादेवांना kheer अर्पण केल्याने तुम्ही ती प्रसाद देखील वाटू शकता. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.